मालेगाव - दरेगाव मुंबई आग्रा महामार्गावर रिक्षामधील पाच प्रवासी ठार. मालेगाव शहरालगत असलेल्या दरेगाव येथे मुंबई आग्रा महामार्गावर भीषण अपघात झाला आहे. रिक्षातील चार ते पाच प्रवाशांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. मालवाहू ट्रक महामार्गावरून विरुद्ध बाजूने जात असताना ट्रक उलटली होती. उलटलेल्या ट्रकखाली प्रवासी रिक्षा दाबली गेली. रिक्षातील चार ते पाच प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. घटनास्थळी बचाव कार्य तातडीने सुरू असून अपघातामुळे मुंबई आग्रा महामार्गावरील वाहतूक ठप्प झालेली असल्याचे दिसत आहे.
निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा व्ही व्ही करंदीकर, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव एकतीस अठ्ठावीस चाळीस तसेच अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणनव्वद अठ्ठावीस ब्याण्णव तसेच सत्तर वीस चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी शहाण्णव. आमचा पत्ता पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, चारशे बावीस चारशे तीन. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.